To watch more videos and support our channel Dalit Poetry and Literature, please subscribe.
शंतनूने इथल्या तथाकथित आंबेडकरवाद्यांवर, तथाकथित कम्युनिस्टांवर क्रिटिसिझम्स केले. हे क्रिटिसिझम्स करणं याचं लक्षण आहे की तो या चळवळीत प्रामाणिक होता. तो परिवर्तनाच्या चळवळीत मानणारा होता. चुका होतात, त्या सुधारल्या जातात, या गोष्टीला तो मानणारा होता. म्हणून तो क्रिटिसिझम करत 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 पुढे जात होता. पण कशासाठी? तर एक समतावादी समाज निर्माण करण्यासाठी. कशासाठी? मानवाला मानवात आणण्यासाठी. कशासाठी? इथल्या महिलांना मुक्ती मिळण्यासाठी. शंतनू एक वेगळ्या प्रकारचं प्रेम मांडत होता, एक मानवाला मानवात आणणारं प्रेम, जे प्रेम बुद्ध सांगत होता आणि ज्या प्रेमासाठी आपण इतका मोठा संघर्ष करत आहोत, ज्या प्रेमासाठी आपण इथे आहोत, लढत आहोत. ऐकूया Lokshahir Shantanu Kamble यांनी लिहिलेलं समतेच्या वाटेन खणकावीत पैंजण यावं.
साऊंड दादा, गिटारचा साऊंड जरा वाढवा.
समतेच्या वाटन समतेच्या वाटन समतेच्या वाटन खणकावत पैंजण याव, तू याव तू याव, बंधन तोडीत याव, तू याव
तू याव, बंधन तोडीत याव, तू याव तू याव, तोडीत याव.
शेतात रानात जित घामान भिजली धरती,
शेतात रानात जिथ घामान भिजली धरती,
हिरव्या पिकावरती जित रागू मैना डोलती,
हिरव्या पिकावरती जिथ रागू मैना डोलती,
ऐसी या कष्टाची महती गोड कोकिळा बोलती,
ऐसी या कष्टाची महती गोड कोकिळा बोलती,
त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर घेऊन याव. तू
याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव.
उद्ध्वस्त झालेल्या गावकुसाबाहेर मी पाहत उभा असतो एक आशेचा किरण, जो नेईल मला स्वातंत्र्याच्या क्षितिजा पार. पण साला हमखास जात आडवी येते.
वाडे जाती पातीचे जात माणसं कोंडली, वाडे जाती पातीचे जात माणसं कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी पोळली, हाडाची मासाची माणसं कशी ना दिसली, हाडाची मासाची माणसं कशी ना दिसली, त्या भिंती जाती पातीच्या तू तोडत फोडत याव, तू याव, तू याव,
बंधन तोडीत याव.
तू याव, तू याव, बंधन तोडीत याव.
अन्यायाविरुद्ध जिथं मुठी वळल्या,
अन्यायाविरुद्ध जिथं मुठी वळल्या,
इवल्याशा त्या चिमण्या तिथं घारीशी हो भिडल्या.
इवल्याशा त्या चिमण्या जिथं घारीशी हो भिडल्या.
त्या युद्ध भूमीतून, त्या युद्ध भूमीतून रक्तचंदन लेऊन यावं.
तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, तू याव, बंधन तोडीत याव.
बंधन तोडीत
याव, बंधन तोडीत याव.
तू याव, तू याव, बंधन तोडीत याव.
याव, तू याव, बंधन तोडीत याव. बंधन तोडीत याव. बंधन तोडीत याव. बंधन तोडीत याव.
बंधन तोडीत याव.